नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण S B I कडून स्कॉलरशिप सर्वच विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मिळते याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, इथे इयत्ता सहावी ते पदव्युत्तर पात्र सर्व विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप मिळत असून ही सत्तर हजार रुपयापर्यंत मिळते. यासाठी पात्रता काय, कोणते विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. S B I शिष्यवृत्तीसाठी बघा कशा प्रकारे मिळणार आहे हे पाहणार आहोत. इयत्ता सहावी ते बारावीपर्यंत पात्र जे विद्यार्थी आहेत त्यांना प्रत्येकी पंधरा हजार रुपये वर्षाला मिळणार आहेत. त्यानंतर पदव्युत्तरपर्यंत पदवीपर्यंतचे जे विद्यार्थी आहेत त्यांना पात्र विद्यार्थ्यांना पन्नास हजार रुपये मिळणार आहेत, तर पदव्युत्तर पात्र विद्यार्थ्यांना सत्तर हजार रुपये वर्षासाठी मिळणार आहेत. या स्कॉलरशिपसाठी पात्रता काय बघा, पात्र विद्यार्थी हा भारतीय रहिवासी असणे आवश्यक आहे. त्याला मागील वर्षी पंच्याहत्तर टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे अर्जदार विद्यार्थ्याच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न तीन लाख किंवा त्यापेक्षा कमी असणे आवश्यक आहे आणि त्यासाठी आवश्यक तहसीलदाराचं प्रमाणपत्र त्याच्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे, तरच तो अर्जदार पात्र होईल. यासाठी अर्ज करण्याची मुदत ही एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर तो फॉर्म कसा भरायचा याचा डिटेल व्हिडिओ लवकरच येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.